तयार होईल. ते पूर्ण लिखाण झालं, पुस्तकामध्ये जे तुम्हाला घेऊन दिले आहे त्या पुस्तकामधून लिहून झालं की त्याची सहाही पेजची पीडीएफ बनवायची आहे. लक्षात घ्या. पीडीएफ तयार केल्यानंतर ती पीडीएफ डाउनलोडच्या बाजूला एक सबमिट ऑप्शन आहे, त्या सबमिट ऑप्शनला जाऊन काय करायचं, सबमिट करायचं. असं प्रत्येक सब्जेक्टचं करायचं आहे तुम्हाला. आलं लक्षात? परत एकदा सांगतो, मागच्या वर्षी एमकॉम मध्ये फर्स्ट बॅच होती, त्यांचा गोंधळ कुठे झाला तेच तुम्हाला सांगतो. तुम्ही डाउनलोड करताना काय करता, पूर्ण करून घेता, ब्लँक राहते, बरोबर? त्यानंतर लिखाण केल्यानंतर तुम्ही रिनेम फाईल करत नाही आणि ब्लँकच फाईल काय करता तुम्ही, अपलोड करता. असं चुकीनं होतात बऱ्याच विद्यार्थ्यांचं, त्यांचं व्हॅल्युएशन होत नाही. त्याच्यामुळं काळजीपूर्वक करा. तुमच्याकडे वेळ आहे, त्यांनी दिलेली सत्तावीस तारीख आहे, परंतु तुम्हाला एप्रिल महिना मिळू शकते. परंतु प्रयत्न असा करा की लवकरात लवकर. मागे बरेच बोलत आहे, हॅलो, ते मागे मागे ते मुलं माझ्यावर कुठे गेले? अरे दादा बोलू नका, कोणीही बोलू नका. फक्त समजून एवढं घ्या की ज्या बुकलेटचं आन्सर लिहिलं तेच बुकलेट पीडीएफ बनवायची, त्याच दिवशी अपलोड करायची, नंतर दुसरी बुकलेट घ्यायची, परत लिहायचं, पूर्ण झालं अपलोड करायचं. म्हणजे कन्फ्युजन होणार नाही, काही होणार नाही. नाही समजलं तर परत त्याच्यामध्ये मी एक तुम्हाला व्हिडिओ पाठवला आहे, माहितीये? तो व्हिडिओ जर तुम्ही सावकाश ऐकला तर त्याच्यामधून पण होऊ शकतात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे पी आर एन नंबर चुकीचे आहे अशी कंप्लेंट आहे, बरोबर आहे? ते पीडीएफ जे आपण एक्सेल सीट असते ती मर्ज करताना थोडं प्रॉब्लेम झाला. मी नव्याने तुम्हाला फ्रेश मध्ये आज अजून पी आर एन नंबरची यादी टाकतो इंग्लिश मीडियम साठी. फक्त इंग्लिश मीडियमचा प्रॉब्लेम जाऊन राहिला, बाकी सर्वांचं व्यवस्थित आहे. तर मी ते घालून देतो आता लगेच आपलं वर्कशॉप झाल्यानंतर. आता याच्या नंतर काही तुम्हाला विचारायचं असेल तर विचारू शकता. पी आर एन नंबर चुकीचा आहे हा प्रॉब्लेम बाजूला सारून तुम्ही विचारू शकता.
तिथं आहे ना आपल्या मागची अलमारी त्याच्या वर आहे ना.
Sir, Google location, Google location.